असते.
मला सगळं मम्मीने बनवलेलं शिकवलेलं म्हणजे येतं, फक्त घावणे थोडे जड जातात बनवायला.
हो, मग आता पोहोचू नये.
तुझा बलून आहे मिंचू.
हा.
नशिबात तिच्या क्रीम रोल नाहीच आहेत. आपण पाव घेऊन जाऊ. तर आज सांडग्याचं कालवण बनणार होतं आणि सांडगेच भेटत नाहीत.
जीवलगा जीवलगा.
वांगे लावले.
ए मिंचू, सगळ्या पिशव्या फाडल्यात त्याने, सगळ्या. कॉफी दिली आणि इथे आपल्याला खोबऱ्याची चटणी आहे. काय बनवत आज?
घावणे.
तर घावणे. आज नाश्त्याला घावणे. तू बनवलं पीठ?
पीठ मम्मीने आपल्याला रेडीमेड बनवून दिले.
हा, मग ते विचारलं तुला. तर मम्मीने गावावरनं घावण्याचं पीठ आणलेलं, ते आपलं राहिलेलं, आपण बनवलंच नव्हतं, तर आता ते घावणे बनवते. तर राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजची सुरुवात थोडी लेट झाली, 10:15 झालेत. उठायला उशीर झाला कारण की पाऊस होता भरपूर. आणि इथे आपलं एडिटिंगचं काम बाकी आहे, विचार केला पहिले तुम्हाला गुड मॉर्निंग बोलावं आणि मग एडिटिंग वगैरे सगळं चालू करावं. तर फ्रेंड्स, आपला जो पहिला तवा होता त्याचं हे साईडचं असं ब्लॅक ब्लॅक ती कोटिंग निघत होती, ती पूर्ण डोस्याला लागत होती. हा, मग तुला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण कोटिंग निघत होती. मग आता वहिनींकडनं तवा घेतलाय, बघू आता कसं बनतंय.
<laughs> मला सगळं मम्मीने बनवलेलं शिकवलेलं म्हणजे येतं, फक्त घावणे थोडे जड जातात बनवायला, पण आवडतात पण तेच है ना.
हसते.
मम्मी खूप आमची छान बनवते, पण मला एवढं नाही जमत.
तर आता बघतो, परत ट्राय करतोय आम्ही, कसं बनतंय ते सांगतोच. आणि आपला मिंचू बाहेर मस्त गाड्या चिमण्या बघत बसल्या. मिंचू हाय. आता परत तिने टाकलंय, बघूया कसं होतंय. हा बघ, हे जाळी जाळी व्हायला लागलं बघ.
तर फ्रेंड्स, वहिनींच्या तव्यातून बरोबर तर होतोय. आता आम्ही खायला घेतो. हे बघा, आडे आडे पडेल. हा बघा, हे भाजेल.
भाजलंय चांगलंच मला.
झालं का बरोबर?
झालंय.
काय दिक्कत?
लय जड जातो मला घावणे बनवणं. मम्मी असल्यावर देते ना बनवून, वहिनी पण देतात, पण बनवू वाटतं.
पाणी दे, पाणी दे, देवाला दाखवतो पहिले. तर आता आम्ही खाऊन वगैरे घेतो. आपला मिंचू नुसता उड्या मारतो इकडे तिकडे. आता त्याला जाऊन पहिले बघतो, तो जर बसला असेल तर ठीक, नाही तर मग फटके देऊन दोन घरात आणतो.
फायनली डोसा झालाय, सॉरी घावणे झाले, खूप प्रयत्नानंतर झाले. मला बाकी मम्मीने शिकवलेलं सगळं येतं, पण हे घावणे थोडेसे बनवताना मला थोडे हार्ड जातात, पण मी प्रयत्न करते यांना आवडतं म्हणून. तुम्ही खा आधी, सांगा कसा झाला.
खाल्ला मी, हे घे.
कसा झाला?
मस्त आलाय, एक नंबर. ऐकू भासतोय.
चांगला झालाय का?
हो.
आधी तर होत नव्हतं म्हणून चिडलेले मला, म्हणले मला नको काय तुझे घावणे बिवणे, म्हणले एवढी आता चटणी केली तर म्हणतात मला नको सांगू त्याचं काय करायचं ते कर. पण म्हणली प्रयत्न तर केला पाहिजे, खराब झाला म्हणून काय थोडी हार मानायची. मग वहिनींकडनं डोसाचा तवा आणला आणि त्यात प्रयत्न केला, तर आता व्यवस्थित होतात है ना. आवडलं ना? क्रिस्पी होतात ना,
हो, मस्त क्रिस्पी होते.
है ना? आता पटापट करतो, आज जाम भूक लागली मला, नाश्ता प्रॉपर भेटत नाहीये. आवरते, खाऊन घेते आणि औषध घेते.
तर फ्रेंड्स, आपलं जेवण वगैरे झालंय. भात आणि आमटी बनवले, भात आमटी बनवले. तिला बीटसाठी ज्यूस बनवून ठेवला. हे खाली बस ना तू, खाली वर का बसले, बस खाली. माओ काय? हा, आमचा मिंचू बघा कसा देतो बलून नाही. हा बघा, या.
हो, मग आता पोहोचू नाही.
तुझा बलून आहे मिंचू.
हा.
अरे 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 अरे.
आता बोला.
<laughs>
दोन्ही हाताने पत्ते.
मेन गोष्ट काय माहितीये, तिला नख वगैरे सगळे आहेत, पण तिच्या नखाने ती मारत नाही, ती फक्त असं खेळायला बघते. हे बघा. <laughs> तर फ्रेंड्स, आता संध्याकाळ झाले, 5:45 आलेत. सायली अजून झोपले, तिकडे ब्लॉग बघत बसले. आपला मिंचू तिकडे आहे.
आता ही चहा बनवेल, अजून आपल्याला लादी वगैरे पुसायची आहे. चहा बनवायला तिला आता परत क्रीम रोल खायचे, ते जे आपण दरवेळी खाते ती ते वाला काल भेटलं नव्हतं, मग आता ते आपण आणायला चाललोय. तर बघू आज तरी भेटते का नाही, कारण की काल तर नव्हतं, आज भेटलं तर ठीक, नाही तर मग असंच परत. मग काय आणू, नसेल तर काय आणू, काहीच नको, असंच येऊ पाव वगैरे.
काय नाही.
हा हा
ते पावले म्हणजे क्रीम लय कमी असते, मला क्रीम नाही आवडत.
आता मग फक्त क्रीम आणू का, व्हिप क्रीम?
याने म्हणते, याने म्हणते
हा हा, व्हिप क्रीम नाही बनत ते, त्याला फेटायचंच.
मी त्याला म्हणा आज तू बोलला होता माझी बायको येडी आहे प्रमाणाची.
बघतो जर भेटलं तर आणतो, एवढं काय. तर फ्रेंड्स आपण निघत होतो आणि आपल्याला कोणतरी आडवं आलंय, पाऊस
काय वाढवाले
आडवंच हे आलंय म्हटलं आता काय म्हणणार. आता जात होतो चांगला गाडीवरनं 2 मिनिटात आलो असतो, त्यात पण पाऊस. तर आता पटकन बघतो पाऊस थांबला तर लगेच पटकन जाऊन आणि पटकन येतो. आज पण काय भेटलं नाही, आज पण फक्त पावच. नशिबात तिच्या क्रीम रोल नाहीच आहेत. <laughs> आपण पाव घेऊन जाऊ.
ना.
तर फ्रेंड्स आपल्याला हिचं क्रीम रोल तर भेटला नाही, आपण क्रीम पाव आणलाय. क्रीम बन बोलतात का क्रीम पाव आयडिया नाही, म्हणजे ते पावासारखं आहे, पण क्रीम पाव आहे तर खरा, त्यात क्रीम कमी आणि पावच भरपूर दिसेल तुम्हाला. <laughs> म्हणून हिला आवडत नाही, <laughs> म्हणून हिला आवडत नाही ते क्रीम पाव, म्हणून मला बोलत असते का ते नका आणू ते नका आणू.
काय बोलला तो त्याला म्हणा मग कशाला बोललास खोटं आहे का
तो बोलतो बनवलंय पण फक्त ते सुकलेलं नाही.
ओलं दे म्हणा, आम्ही सुकवतो म्हणा.
अजून काय, हा येडा, आता ही कुठं सुकवायची काय माहिती.
हे तुम्हाला बोलले ना की मला हे नाही आवडत, काय म्हणतात पाव, तो क्रीम पाव नाही आवडत, तो का नाही आवडत तो दाखवते. दाखवा दाखवा लवकर,
हा एवढा मोठा पाव आहे, हा एवढा मोठा, आणि क्रीम बघा कुठे दिसली तर आम्हाला सांगा क्रीम.
बघा ही क्रीम.
हे बघा.
<laughs> मग एवढीशी क्रीम, त्या क्रीम रोल मध्ये कशी भरून क्रीम असते. मला गोड खायचं होतं, तर ही याच्यामध्ये पाव जास्त आणि क्रीम मधलं कदाचित मला वाटतं ते क्रीम पावाला क्रीम लावायलाच विसरतात येडी लोक, पागल. ह्या कारणाने नाही आवडत. ते हे ओरडतात की काय ग मी एवढ्या मेहनतीने आणला आणि तू आता अशी करते. मग का करते मला माहितीये ना, तुम्हाला तरी जाते का? <laughs> खा आता, खाओ दोनों बी.
फक्त पाव.
चला
चला बा, आता आम्ही चहा आणि पाव खाऊन घेतो आणि मग भेटतो.
आणि मग भेटतो.
आज अजून रात्रीचं काय?
कामं पडलेत अजून, कामं पडलेत लादी पुसायची. आता रात्रीचं बघते, प्रयत्न चाललेत, विचार करते डोक्यात, चहा पीत पीत जरा डोकं फ्रेश करते आणि ठरवते काय करायचं जेवण.
तर फ्रेंड्स, आपली लादी वगैरे पुसून सगळी झालेली आहे, सगळं घर चकाचक केलं आपण. आणि आता बीट ज्यूस त्यात संपला का? आपण थोडंच प्यायचं यातलं.
प्या प्या तुम्ही अर्धा ग्लास प्या, प्या अर्धा ग्लास.
जेवण काय बनवते?
तुम्हाला सांडग्याचं कालवण करते, चपाती करते, भात करते.
चपाती? चपाती नको आता, पोट गच्च आहे.
मला त्रास होतोय, चपाती नको, मी पण खाईन मग भात.
तू खा ना चपाती, मला नको आहे. चपाती खा ना तू पागल.
मला हाय माहिती सकाळचं पीठ एक.
हा, मग त्याची चपाती बनवून खा. तर आता जेवण काय बनतंय बघूया आपण. मिंचू आपला बाहेर जाऊन एसीच्या कंप्रेसरवर जाऊन बसलाय. तो आता कधी येईल, थोडी त्याच्यासोबत मस्ती करू आणि मग भेटू जेवण बनवल्यावरच. तर फ्रेंड्स, मला सांडग्याची आमटी भरपूर आवडते. तर मम्मी <laughs> गावावरनं
लगेच व्हिडिओ काढायला मोकळा झाला.
सांडग्याचे हे पाठवले होते. काय बोलतात का ते सांडग्यांना?
माहित नाही.
बरं, सांडगे पाठवले होते. तर आज सांडग्याचं कालवण बनणार होतं आणि सांडगेच भेटत नाहीत. आम्ही सगळे डबे शोधले, सगळे पार टाकी तर खाली मोकळीच केली, तरी आम्हाला होय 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 <laughs> व्हिडिओ काढते ते.
बरोबर सांग
राग आलाय.
मग.
सांडगे भेटतात का नाही? काय करून ठेवलंय बापरे. मी काढतो ना तुला, ह्याच्यातलं काढायचंय ना? थांब मी काढतो, थांब.
हा काढा सरका बाजूला.
हा अरे ते ते भेटले सांडगे, देव त्याच्यातच असतील. हा, ह्याच्यात तळण्याच्या ह्याच्यात बघ बरं, आहेत का? आहेत. एवढं का राग आला तुला?
मग
हे बघ भेटले ना, हे काय? तू तर बोललीस नाही ते.
मला नाही आवडत म्हणून मी करत नाही जास्त, त्यामुळे ते तसे राहिले.
हा <laughs>
एवढं वाटतं तर करायचं.
दे त्याला काय. हे बघ पोहे पण आहेत आपल्याकडे. अच्छा, हे आणलेले आपण डीमार्ट मधनं.
हे बनवायचं कसं मम्मीला विचारायचं.
काय ते बघू.
एवढा
एवढा
एवढे आमटी.
हे मम्मीला द्यायचं उद्या.
मम्मीला देते.
काय करू एवढं
दे ना मग, मला काय म्हणलंय.
पिठाला.
आपला मिंचू एसीच्या कॉम्प्रेसर उड्या मारून मारून झोपला.
हे घ्या, मला काजू हवाय ना, घ्या.
तो आता घरात थांबायलाच मागत नाही. काय बोलते?
काजू हवे होते ना, घ्या.
काजू हवे होते मला. हे काजू आणून आपल्याला 2 महिने झाले, ते अजून बघा किती भरले बघा. हे असेच्या असे.
आता काय दिवसभर काजूच खात बसू?
2 महिन्यात किती काजू खाल्लेस तू?
मला त्याची पावडर करायची आहे.
अरे आता तर मला आवडत बोलणार होतीस. <laughs> हे ठेव ना कुठेतरी, त्यात नको ठेवू.
वाया जातात का?
हा खराब होतील ते.
शिऱ्या बिऱ्याला होतात. फ्रीज मध्ये ठेवा जरा.
हा मग ते कुठेतरी ठेव त्या ह्याच्या सकट. बापरे.
तुला हवा नाही लागणार.
तर तुमच्याकडे कपडे धुवायला, कपडे वाळत घालायला चिमटे वापरतात, आमच्याकडे हे चिमटे सील पॅक करायला वापरतात, बरोबर ना? अरे अरे आमच्या फ्रीजमध्ये काय बघता सगळेजण, इकडे बघा.
माझी आता सध्या मजबुरी आहे, मला हे करता येत नाही आणि तू माझा फायदा घेताय.
तर आता हिने स्वतःसाठी चपाती बनवली, 1.5 चपात्या. हे ठेव तिकडे. अरे ही चाळण आहे बाबू.
नाही पीठ ठेव, जरा बारीक चाळण लागते.
हा अच्छा ठीक आहे.
एवढ्याशा इथून उठली तरी मला दम झालाय.
बापरे. तर फ्रेंड्स आपलं जेवण बनतच राहील, म्हणजे आता बनते का नाही माहित नाही,
काय नाही बनत.
वेळ लागला ना शोधा. तर आता आपण हिच्या हातचे सांडगे खाऊ, मस्त हे टाकून बनव, तिळकुट वगैरे.
काय दम लागला मला.
दम लागला, 2 मिनिटं नाही, 5-10 मिनिटं बस, मग जेवण बनव.
तर मग अशी यांनी मोठ्या ह्याच्यामध्ये माझ्या व्हिडिओ काढला की मी सांडगा माझ्याकडनं मम्मीने दिलेले सांडगे भेटत नाही आहेत. तर मला जास्त सांडगा आवडत नसल्यामुळे मी जास्त करत नाही, त्यामुळे तो ठेवला होता एका कोपऱ्यामध्ये. तो आज त्याला निमित्त लागलं म्हणून तो निघाला, त्यामुळे तो भेटत नव्हता. मग आता ह्यांना दिलाय बनवून सांडगा भात, कारण ह्यांना भूक नव्हती, पोट म्हणत होते भरल्यासारखं फील होतंय, म्हणून मग आज भातच केलाय. मला केले चपाती, चपाती आणि मिसळ, कारण मला नाही आवडत सांडगा. आता यांचं चाललंय, बघू यांना आवडतो नाही आवडत. मला आवडत पण नाही आणि मला बनवायला पण येत नाही. झालाय का चांगला? झालाय बरोबर? मीठ कमी आहे, बरोबर आहे ना? इथे माझी सोनपरी झोपली आहे. ए सोनपरी, एवढी आळशी आहे ना ही, पक्की आळशी आहे.
हे 6च्या दिवसभर नुसती घरातून कंप्रेसर कंप्रेसर न घरात घरातून. आज तर चक्कबाई आमची दुसऱ्या घरात गेली. आम्ही शोधून शोधून थकलो. आम्हाला वाटलं गेली ही कुठेतरी आता लांब, पण नंतर कळालं की तिथं बाजूच्या घरामध्ये जाऊन बसली आहे. तर इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर त्यासाठी धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आता यूट्यूबमध्ये नवीन ऑप्शन चालू झालं आहे, कमेंटच्या बाजूला हाईपचं का हे आलं आहे ना, का ऑप्शन आला आहे, ते हाईप करायला विसरू नका. म्हणजे जेणेकरून माझा जो व्हिडिओ आहे तो तुमच्याबरोबर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त ब्लॉग आपले सगळ्यांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचतील. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे. तर आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राधे राधे.